गाईस, पसारा बघा इथं. बाबा बाबा, फिरायला जायचे फक्त तीन दिवस आम्ही, तरी पण गुजरात कॅन्सल केला. नाही तर बघा प्रॉब्लेम झाला होता म्हणून गुजरात कॅन्सल, केरलाला जायचे आता. नाही तर बघा बाबा, आवरा पसारा पडले ना बाबा.
हाय गाईस.
आता कपडे, आता आमच्याच दोघांचे इतकं कपडे आहेत बघा. आणि
तो चलिए शुरू करते हैं.
तर गाईस, गुड मॉर्निंग. आज आपण चाललो शिर्डीला, सातपुत्याला, वणी आणि त्र्यंबकेश्वरला. तर चला गाईस, तर गाईस चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
अरे साड्या नॉनव्हेज.
आणि आपला टाइम लॅप्स एन्जॉयच केला असेल तुम्ही बोलत असेल तो आउटफिट नाही घातला, ही आउटफिट घातली बघा. तर गाईस आता आम्ही निघलेलो आहो बघा. तर गाईस आम्ही सगळे अजून बसल्याव पार्टी मग पब्लिक बघा बघा guys, party public. Guys हम लोग अभी निकल चुके हैं, तो अभी देखो बहुत मजा आने वाला है. कंटिन्यू रहो हमारे ब्लॉग में. <laughs> देखो पीछे लोग के पागल लोग को तीन जन. गाईस बघू शकता आता आम्ही फोटो काढासाठी फक्त उतरल्या. पब्लिक बघा, पेट्रोल पंप फोटो काढासाठी बघा. आता शॉपिंग करता बघा, शॉपिंग शॉपिंग स्टार्ट.
भारी का काय असते?
कायला बघू शकता कधी घेतली आई. फुल गाईस, फुल मस्ती मजा मध्ये आम्ही चाललो बघा.
थांब पाच सहा मिनिटं.
तर गाईस इथं बोगदा आलेला आहे आणि आम्ही टपडू नाही शकत एकमेकाला कारण की लाईट आहे इथं. बोगदा is very nice guys, बघा खूप मजा येते गाईस, खूप मजा येतो, फुल मजा.
बोगदा संपल्यावर.
बोगदा संपला बघा. तर गाईस लिस्टिप बिस्टिप लावता बघा ते बघा.
लावलीत ना, लावलीत.
गाईस आम्ही पोहोचलेलो आहो बघा, मस्त इथे आलोय आता. ही कमानी आहे आणि full enjoy enjoy enjoyment enjoy. Guys हे बघू शकता एक राजवाडाच्या सारखा दिसतं मस्त आहे की. आणि वरती बघा एकदम भारी. आणि आम्ही करतो आता ट्रॅकिंग. ब्लॉग मध्ये राहा कंटिन्यू. चलो ब्लॉग में कंटिन्यू रहो. गाईस फुल गर्दी आहे आणि बघा फुल टू फुल. तो बोलतो एक व्ही आय पी बोलत होतो आम्ही तर दोनशे रुपये बोलतो अशी एक तासान आणि असा तीन तासान बघा. तवरी पण गर्दी ना हे आहे.
ठीकठाक गर्दी गाईस, फुल मस्त वाटत बघा. गर्दी आहे बघा, फुल गर्दी, मस्त मजा पण येते मस्त इथे बघा. चला कंटिन्यू राहा. गाईस बघू शकता पब्लिक फुल लाईनीने सगळी बघा इकडं फुल लाईन. नानाला बघा बघा गाईस बघा आम्ही सगळी आता चालतो बघा फुल. तुम्ही बघू शकता ज्योतिर्लिंग आणि यांना बघा फुल मजा येते गाईस, ऑफ रोडिंग करतो बघा. आणि आम्ही निघल्या आता बाहेर आणि आता चाललो, आता आम्ही चाललो भाई फुल कटाला आलो. आता मी जातो कधी खाताव ना वापस येतो, व्ही आय पी येतो. गाईस आम्ही इथून निघलेलो आहो. तर गाईस तुम्ही कंटिन्यू राहा बघा. आम्ही बाहेरशी ओरिओ आणलेलो बघा, सगळी खातो ओरिओ आणि हे गोलमाल बिस्किटा. आम्ही मस्त की पाणीपुरी खाऊन आलोय, मस्त की दोन प्लेट पाणीपुरी दोघाही खाल्या. गाईस आम्हाला ना आतमध्ये बोलवला, आम्ही तिथं खेळत होतो, बाहेर खेळत होतो, इथं बघा इथं खेळत होतो गाईस आम्ही ना आम्हाला आतमध्ये बोलवला. आणि वर्षी आम्ही कुठं होतो, कुठं होतो आपण तिथं पार्टी होता पहिले असं माहितच नसतं ना गाईस. आता आमचं कधीच दर्शन झालं बघा बघा. कंटिन्यू राहा, कंटिन्यू. फायनली आता एंट्री वर आलेलो आहो आम्ही. वाजले का ते सांगा.
चांगले वाले.
फायनली आलो
मंदिरात
मंदिरात. ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय. आशिष आशिष म्हात्रे.
जीवेश जीवेश बघू शकता आशिष आतिश म्हात्रे, आशिष आशिष म्हात्रे कुठला आहे?
आशिष म्हात्रे,
बिहारचा, बिहारचा आशिष.
आशिष कुमार.
आशिष म्हात्रे आपलं
गाईस गर्दी बघा गाईस, गर्दी. तर गाईस फुल मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे. मस्तपैकी म्हणजे थांबलो कधी लाईनीत सहा तास, म्हणजे एकला इथे होतो आम्ही मंदिरात. आता वाजले सहा वाजले ना, सहा साडेसहा.
सतांबो
थांबा दाखवतो तुम्हाला.
तर सात सातला फक्त दहा मिनिटं बाकी आहे.
सात सात कम्प्लीट सात वाजले, दहा मिनिटं बाकी आहेत ना.
ही लई
पण तिथं मूर्ती होती ना, मूर्ती तीच बघाय बाबा पेंडी तुम्ही तुम्ही या ज्यांना बघू शकत, पण मजा आली ती आम्हाला.
वाईट पेंडी होती ती बघायला मजा आली.
आणि टेम्पल पण बघा किती भारी आहे मंदिर, वा. तर गाईस आता मी काय घेतलेलं आहे बघा, मक्का बुट्टा बुट्टा बुट्टा.
मका भुट्टा. बारिश में भुट्टा खाने की कुछ मजा ही अलग है.
गाईस ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही जाऊ कुठं? गुजरातला.
गुजरातला टिंबक इकडं.
गुजरात. आणि वणी फिक्स नाही गाईस आमचा, जर वणी फिक्स फिक्स असला तर बघा तुम्ही ब्लॉग.
लय मजा येईल.
आणि शिर्डीला तर जाम मजा येणार आहेत बाबा. तुम्ही ते आम्ही स्टारबक्स बिरबक्सला जाणार आहोत.
स्विमिंग पूल वाला रूम आहे.
<laughs> जाम मजा येणार आहे गाईस.
हे फॉलोअर्स बोलतील की चालू आठी टाकते, म्हणजे असं काही समजू नका.
<laughs> ना काय आम्हाला आमची मम्मी पप्पा बोलताय का खेळणी नका घेऊ, खायला पैसे कापू.
हम्म, मग खायला मग आता
मग आम्ही खायला कापतो, आम्हाला काय रे पैसे कापवायचं म्हणजे, म्हणून म्हणून पैसे कापतो ना आमचं, जसं ना पैसे कापत.
मॅकडोनल्ड स्टारबक्सला जातो. आव.
गाईस कंटिन्यू राहा, बघत राहा ब्लॉग. बाय. तर गाईस आता मी मंदिरात चाललो मस्त की सहा तासाचं दर्शन घेऊन आम्ही चाललो शापूर हिल स्टेशन. आणि पाठी बघू शकता हे झोपल्यात कशा. हे जीविका ब्लॉगर्स, ही जे ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा. ही परी आणि भूमिका. चलो मक्का खाऊन आले आम्ही दोघा. चलो बाय. आणि पिवला बघा गाईस खायला खायला बसलात सगळी, तुम्ही बघू शकता गाईस सगळी खायला खायला बसले. तर गाईस बघा आताच गुजरातात जस्ट पोचलो. आता बघा टोल आले, टोल लायसन पाठवलं बघू शकता. तर गाईस ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. यांना बघा ही भैया.
Good night, good night.
Good night guys, तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट रूम वर. गाईस धुका बघू शकत आहात किती आहेत, मॉइश्चरायझर झालंय गाईस बघा फुल टू फुल. आणि यो तर कधीपासून लावून ठेवले फोन, निघलो जशी आम्ही फोन तो लावूनच ठेवले, आम्हाला काही मॅपच माहिती ना. तर गाईस आम्ही या रूमा बघलेल्या, स्विमिंग पूल मध्ये पाणी नाही भरला म्हणजे की या कॅन्सल, या कॅन्सल. आता चाललं होतं दुसऱ्या रूमा बघायला. आम्हाला फक्त स्विमिंग पूल मध्ये पाणी पाहिजे. इथं किती टेम्परेचर आहे. तर गाईस बघू शकता तुम्ही, आता आम्ही रूम घेतलेली आहे, ते पण घेतले आम्ही दोन रूम. त्यांची पप्पा आई आम्हाला ढकलले या रूमात.
घाबरता लेडीज.
लेडीज वर्षी घाबरतात आमच्या मम्मीचा, बोलतं गुजरातला चोर बी येतील घेतील पैसे.
आम्ही डेंजर
आता मॅटर झालता, आता जस्टच झालं, जस्ट मॅटर झालं आमचीच खालती.
जास्त मॅटर झालता आमचे खालीच.
तर गाईस बघू शकता बाथरूम एकदम टट्टीचा बाथरूम है. तो अभी ये अपन लगाते हैं. हे बघा, टट्टीचा बाथरूम आहे, पाणी पण यांचा वेगळाच आहे. तर गाईस तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. बाय. मध्ये कंटिन्यू राहा. आता आंघोळ केली नाही, यो ब्लॉग परवा येईल, आता उद्या येईल. बाय.